Are you passionate about the hospitality? Dreaming of a career where you can create unforgettable experiences? Introducing Usha Devi College of Hotel Management, where dreams turn into reality. Students practicing hotel management skills in various settings. At Usha Devi College, we believe in practical education that prepares you for the real world. With industry expert faculty and state-of-the-art facilities, serving guests and organizing events. Event management, our comprehensive programs cover it all. Admissions are now open. Visit our website at www.ushadevihmct.
Nishank होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हा बोला ताई.
अहो वाय सांगायचं होतं.
अनुभव शेअर करायचा आहे?
हा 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 हा.
हा, कुठून बोलताय ताई?
अहो मी ह्याला राहते ना, पनवेलला.
हा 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 हा. नाव काय सांगू शकता?
हो, काय झालं सांगायला, सांगणार ना.
सांगा ना ताई.
सीताबाई.
हा, सीताबाई. काय अनुभव आला ताई?
हा हा. अहो काय झालं, एक दिवशी मी झोपली होती ना, आमची सगळी
हा.
आम्ही असं बाहेर झोपलो, माझा लेक बाहेर झोपला होता ना.
हा हा हा.
आपण पण झोपली, नातवंड पण झोपली होती ना.
बरं.
मग काय झालं, असं कोणीतरी असं पाणी टाकलं माझ्या अंगावर. असं पाऊस पडतो ना,
हा.
तसं पाणी माझ्या अंगावर असं पडलं. तर उठून बघतो तर म्हटलं सगळी झोपली, मी माझ्या अंगावर कोणी पाणी टाकलं, मी अशी म्हणते ना.
हा हा हा.
आणि असं जरा उठून बघितल्यासारखं स्वामी पाय पाय दिसले स्वामी की मला.
अरे बापरे!
हो.
वाह!
मग असं मला असं वाटलं कधी मी सांगेन असं झालं होतं मला.
नाही, नाही. नाही खूप.
आणि त्या दिवशी मी पडली खाली तर मला काय सुद्धा लागलं नाही. अशी दगडात पडली पण काय सुद्धा, सगळी माणसं मला उठवायला आली.
बापरे! किती वय आहे तुमचं?
हो. माझं वय असं 60.
बापरे!
आ,
आणि पडल्या या वयामध्ये, किती नाजूक असतं शरीर झालेलं.
मग तरी मला काय झालं नाही बघा.
नाही.
सगळी माणसं म्हणजे लागलं का लागलं का, तर म्हटलं काय सुद्धा मला लागलं नाही, असं झालं मला.
अरे वाह! हां.
मला एवढाच अनुभव शेअर करायचा असंच आहे ते कार पण अजून हे आहे ना.
हां. चालेल, चालेल हां.
मग हा हा.
मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ.
बर. मी स्वामीच करते अहो.
हां, करा, करा ताई हां.
हा, पाच माळा मी जप करते, स्वामीचे नाव घेते, नामस्मरण करते सारखं मी करते.
अरे वाह, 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 वाह!
हो.
खूप छान ताई हां. श्री स्वामी वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बर. ठीक आहे.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.